कोणाकोणाची केस डोक्यापेक्षा कंगव्याला, घरात, बाथरूममध्ये दिसतात, कोणाकोणाची केस शॅम्पू केल्याने गळतात, कोणाकोणाची केस कंडिशनर केल्याने अजून जास्त गळतात. नमस्कार Friends, कसे आहात सर्व? Welcome back to my channel. Friends, hair fall, केस गळती, केसांची वाढ न होणे, केस गळून गळून अक्षरशः विरळ होणे, प्रेग्नन्सीनंतर होणारी केस गळती, केस गळून अक्षरशः टक्कल पडलेलं असेल, केसांची ग्रोथ जी आहे ती स्लो होणे. Friends, या सर्व समस्या आजकाल तुमच्यापैकी बरेच जण सहन करत असतील. Friends, तुम्हाला पण जर तुमचा हेअरफॉल थांबवायचा असेल, केस गळती थांबवायची असेल, दुपटीने केस वाढवायचे असतील आणि जर तुम्हाला तुमची केस घनदाट पाहिजे असतील तर आज परत एकदा मी तुमच्यासाठी असा घरगुती उपाय घेऊन आलेली आहे जो शंभर टक्के तुमची केस गळती थांबवून तुमची केस दुपटीने वाढायला खूप मदत करेल. Friends, कसं आहे, प्रेग्नन्सीनंतर डिलिव्हरी माझी झाली आणि दोन महिन्यानंतरच माझी केस प्रचंड गळायला लागली. इतकी केस गळायची की पूर्ण घरामध्ये केस ना केस दिसायची. अक्षरशः एवढी जाड वेणी माझी व्हायची आणि ती दोन बोटांची अक्षरशः व्हायला लागली आणि मला त्या केसांचा इतका कंटाळा आला की मी सलूनमध्ये जाऊन माझी केस अशा प्रकारे कापून आली अक्षरशः. आणि ती पातळ लहान झालेली केस मला ना इतका त्यांना बघून वाईट वाटायचं ना की अक्षरशः मलाच कुठेतरी रिग्रेट व्हायला लागला आणि म्हटलं आता नाही, केसही आपल्याला वाढवायचीच आहेत, दाट करायची आहेत आणि सगळ्यात पहिले तर माझा जो हेअरफॉल आहे तो थांबवायचा आहे. मी काय केलं मग, मी केलं घरगुती उपाय. हो Friends, घरगुती उपाय करूनच मी माझी आज केस एवढी वाढवलेली आहेत. हो Friends, बघू शकता एवढी लांब केसं केलेली आहेत आणि माझा शंभर टक्के हा जो हेअरफॉल आहे तो थांबलेला आहे. मी तुम्हाला दाखवते माझी जी के इथे केसं आहेत बघा, ही बघा, ही बारीक बारीक केसं दिसत आहेत, ही लहान लहान जी केसं दिसत आहेत ना, ही ही बघा, ही जी केसं आहेत ती नवीन केसं आलेली आहेत, नवीन केसांची ग्रोथ झालेली आहे. हा जो घरगुती उपाय आहे मी एकच महिना केला, एक महिन्याच्या आतच मला याचा रिझल्ट मिळाला. पण आज पण मी हा जो घरगुती उपाय आहे तो करते. जर तुम्ही हा घरगुती उपाय केलात ना, शंभर टक्के तुमची केस गळती कायमची थांबेल, तुमची केस दुपटीने वाढतील, केस दाटसुद्धा होतील आणि नवीन केससुद्धा उगवतील. आता हा जो घरगुती उपाय आहे किंवा मी याला म्हणेन एक हेअर टॉनिक किंवा हेअर सिरम, हा कसा करायचा हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि तुम्हाला जर तुमची केस गळती थांबवायची असेल, केस दुपटीने वाढवायची असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली, इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूयात, let's begin.
केसगळती थांबवण्यासाठी आणि केसांच्या वाढीसाठी आपण जो हा हेअर टॉनिक बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला एक चमचा मेथी दाणे घ्यायचे आहेत. मेथी दाण्यांमध्ये असे पोषण तत्व असतात जे आपल्या केसांच्या सर्व ज्या समस्या आहेत त्यांच्यावर मात करतो. ओके, यानंतर आता इथे मी दोन काड्या कढीपत्त्याच्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे. यानंतर आता यामध्ये आपल्याला एक ग्लास भरून पाणी टाकायचं आहे आणि सर्व घटक व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. आता मेथी दाणे आणि कढीपत्ता आपल्याला छान उकळवून घ्यायचा आहे.
या पाण्यामध्ये मेथी दाणे आणि कढीपत्त्याचा पूर्ण जो अर्क आहे तो उतरला पाहिजे, म्हणजे मेथी दाणे अक्षरशः शिजले पाहिजेत इतकं आपल्याला उकळवायचं आहे. एक ग्लासचा अर्धा ग्लास होईल इतकं आपण इथे उकळवून घेतलेलं आहे पाणी. पूर्णतः पाणी थंड झाल्यानंतर आता आपल्याला हे जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी एक ग्लास भरून पाणी टाकलेलं ना, तर अर्धा ग्लास पाणी झालेलं आहे, इतकं मी पाणी छान उकळवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे पाणी आहे ना यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकायची आहे. ही जी कॅप्सूल आहे तुम्हाला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये आरामात मिळेल. फक्त तीन रुपयाला ही एक कॅप्सूल मिळते. मी दहा रुपयाच्या तीन आणलेल्या. ठीक आहे. आता ही जी कॅप्सूल आहे ती मी काढून घेतलेली आहे. पिनाने हिला एक कसं होल पाडायचं आणि याचा जो पूर्ण तेल आहे, व्हिटॅमिन ईचा जो तेल आहे तो या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. टाकल्यानंतर एकदा चमच्याने छान मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर आता इथे मी एक स्प्रे बॉटल घेतलेली आहे. त्या स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला हे जे पाणी आहे ते टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे. अर्ध्या ग्लासामध्ये एक पूर्ण स्प्रे बॉटल तुमची भरून जाते. आता छान एकदा व्यवस्थित शेक करायची ही बॉटल, जेणेकरून जो पूर्ण तेल आहे या पाण्यामध्ये मिक्स होईल. आता बघू शकता हा जो हेअर टॉनिक आहे तो आपल्याला केसांवर अप्लाय करायचा आहे. तर सगळ्यात पहिले केसांचा गुंता नक्की काढा, कारण आपल्याला नंतर केस विंचरायची नाही आहेत. त्यामुळे सगळ्यात आधी केस व्यवस्थित गुंता असेल तो काढून टाका आणि विंचरून घ्या. आता हा जो हेअर टॉनिक आहे तो आपल्याला आपल्या केसांवर अप्लाय करायचा आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला स्कॅल्पवर म्हणजेच केसांच्या मुळांशी हा जो हेअर टॉनिक आहे तो अप्लाय करायचा आहे आणि बोटांच्या मदतीने छान मसाज करायची आहे. अशाच प्रकारे एक एक सेक्शन पाडायचं, अप्लाय करायचं आणि बोटांच्या मदतीने मसाज करायची. हा हेअर टॉनिक बनवण्यासाठी आपण यामध्ये मेथी दाणे टाकलेले आहेत आणि मेथी दाणा जो आहे ना तो आपल्या केसांसाठी वरदान असतो, कारण मेथी दाण्यामध्ये निकोटिनिक ॲसिड नावाचा असा गुणधर्म असतो जो आपल्या केसांच्या मुळांना मजबूत करून केस गळती थांबवतो. आपल्या टाळू म्हणजे स्कॅल्पचा रक्तप्रवाह सुधारून आपले जे हेअर फॉलिक्स असतात म्हणजेच केसांची मुळं असतात त्यांना पोषण देतो. आणि मेथी दाण्यामध्ये ना friends iron, vitamin A, C, K असे घटक असतात जे आपल्या केसांना मजबूत, घनदाट आणि जाड करायला मदत करतात. त्यासोबत Friends आपण या हेअर टॉनिकमध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्यामध्ये प्रोटीन आणि बीटा कॅरोटीन असतो जो नवीन केस उगवायला खरंच खूप मदत करतो आणि केसांच्या मुळांना मजबूत करून केस गळतीसुद्धा थांबवतो. त्यासोबत कढीपत्त्यामध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात जो आपल्या केसांमधील कोंडा म्हणजेच डॅन्ड्रफ क्लीन करायला खूप मदत करतो. त्यासोबत आपण या हेअर टॉनिकमध्ये खूप महत्त्वाचा घटक टाकलेला आहे जो आहे व्हिटॅमिन ई ऑइल. हा एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जो स्कॅल्प म्हणजे टाळूवरील पेशींचं संरक्षण करून केसांच्या मुळांना निरोगी ठेवतो आणि केस गळती कायमची थांबवतो. व्हिटॅमिन ईमुळे स्कॅल्पचा ब्लड सर्क्युलेशन सुधारतो, ज्यामुळे केसांची वाढ होऊन केससुद्धा मजबूत होतात.
तुमची केस कोरडी, निस्तेज किंवा निर्जीव झाली असतील तर केसांना चमक आणि मऊ करायलासुद्धा व्हिटॅमिन ई ऑइल खूप मदत करतो. स्कॅल्पवर छान हेअर टॉनिक अप्लाय केल्यानंतर केसांच्या लेंथला अजिबात विसरायचं नाही. केसांच्या लेंथला व्यवस्थित हा हेअर टॉनिक छान अप्लाय करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता या बॉटलमध्ये फुल बॉटल होती, मी वन थर्ड हा वापरलेला आहे केसांना आणि दोन वेळा अजून वापरून होईल. आता हा जो हेअर टॉनिक अप्लाय केलेला आहे त्यानंतर दहा मिनटं आपल्याला छान केसांची मसाज करायची आहे, जेणेकरून या हेअर टॉनिकचा जेवढा पण गुणधर्म आहे तो आपल्या स्कॅल्पमध्ये छान मुरेल. आता छान मी दहा मिनटं मसाज केली. मसाज केल्यानंतर आत्ता आपल्याला केस अजिबात विंचरायची नाही आहेत. आपल्याला छान केसांना एकत्र करून तुम्ही बो देखील बांधू शकता, अंबाडा पण बांधू शकता आणि वेणीसुद्धा घालू शकता. मी इथे रात्रीची वेळ आहे त्यामुळे मी वेणी घालते. आपल्याला कंप्लीट ओव्हरनाईट हा जो हेअर टॉनिक आहे तो केसांना ठेवायचाच आहे, त्यामुळे रात्री शक्यतो लावा, पूर्ण रात्र ठेवा आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला केस शॅम्पूने धुवून काढायचे आहेत. तर आता मी छान इथे एक सैल सैलशी अशी बघू शकता तुम्ही एकदम लूज अशी वेणी घातलेली आहे आणि हा जो हेअर टॉनिक आहे तो मी आता पूर्ण रात्रभर माझ्या केसांना ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला छान शॅम्पूने केस धुवायचे आहे. दुसऱ्या दिवशी मी सकाळीच माझी केस धुवून घेतली होती आणि आता मी ते तुम्हाला केस विंचरून दाखवते आणि तुम्ही बघू शकता माझा जो कंगवा आहे तो एकदम क्लीन आहे, कारण आठवड्यातून एकदा मी माझे सर्व कंगवे जे आहेत ना ते स्वच्छ धुवून घेते, कारण माझे कंगवे हे नेहमी क्लीन असतात आणि मी नेहमी क्लीन कंगवाच माझ्या केसांमध्ये घालते आणि जर माझे कंगवे क्लीन असतील तर त्या दिवशी मी केसच विंचरायचं टाळते. एवढं मी माझ्या केसांच्या बाबतीत एकदम काळजी घेते, क्लीननेस बाळगते. आता बघू शकता मी एवढे केस माझी फरफटली ना तरी पण माझ्या कंगव्याला काही केस येणार नाही, कारण माझी केस मुळापासून खूप मजबूत आहेत. हां, एखाद दुसरा केस निघतोच, कारण केस आहेत ते गळणारच, त्यांचं थोडंसं जेवढं आयुष्य आहे ते तेवढंच स्कॅल्पवर राहतात, पण नवीन नवीन केस ही गळणं अजिबात चांगलेलं नाही आहे. आता तुम्ही बघू शकता माझी केसं जी आहेत ना ती किती छान सिल्की शायनी स्मूथ झालेली आहेत आणि केसांना एक चमकसुद्धा आलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल माझी केसं या केसांपेक्षा लहान होती आणि आता ती अजून थोडी वाढलेली आहेत, कारण Friends मी हे जे घरगुती उपाय आहेत, हेअर टॉनिक आहेत ना ते नेहमीच वापरते आणि त्यामुळे मला याचा खूप सुंदर असा रिझल्ट मिळालेला आहे. ठीक आहे, आणि थोडीशी क्लीननेस जी आहे ना केसांच्या बाबतीत ती बाळगा, जसं की केस आठवड्यातून तीन वेळा आपण धुतलीच पाहिजेत, कंगवा जो आहे तो आपला क्लीन असलाच पाहिजेत. माझे एकटीचे चार ते पाच कंगवे आहेत जे नेहमी क्लीन असतात. तर Friends हा जो हेअर टॉनिक आहे तो तुम्हाला आठवड्यातून तीनदा आणि एक महिना तरी लावायचाच आहे. एक महिन्याच्या आतच तुम्हाला खूप छान आणि सुंदर रिझल्ट बघायला मिळेल. तुमची पण केसही दुपटीने वाढतील, केस गळती शंभर टक्के थांबेल आणि तुमची पण केस अशी सिल्की स्मूथ शायनी होतील. तर हा घरगुती उपाय तुम्ही नक्की करा.
तर Friends, ही आहे आपली आजची व्हिडिओ. अशा प्रकारे तुम्हाला हा घरगुती उपाय करायचा आहे.
हा जो तुम्हाला मी हेअर टॉनिक किंवा हेअर सिरम सांगितलेला आहे तो तुम्हाला आठवड्यातून तीन दिवस तरी लावायचाच आहे. हो Friends, आठवड्यातून तीन दिवस लावा आणि एक महिना तुम्हाला कंपल्सरी हा हेअर टॉनिक लावायचा आहे. एक महिन्याच्या आतच तुम्हाला याचा रिझल्ट बघायला मिळेल. तुमचा हेअरफॉल जो आहे, केस गळती जी आहे ती शंभर टक्के कायमची थांबेल, नवीन केस उगवतील आणि केस दुपटीने देखील वाढतील. Friends, हा जो हेअर टॉनिक मी तुम्हाला सांगितलेला आहे तो तुम्हाला रात्री लावायचा आहे, ओव्हरनाईट ठेवायचा आहे. पूर्ण रात्र केसांना तसाच ठेवून सकाळी तुम्हाला केस धुवायचे आहेत. कारण Friends कसं आहे, या हेअर टॉनिकचा जेवढा पण जो गुणधर्म आहे ना तो रात्रभर ठेवल्यामुळे आपल्या केसांच्या मुळांशी जाऊन त्याच्यावर वर्क करेल, काम करेल. तुम्ही पूर्ण रात्र जेव्हा ठेवाल ना तेव्हाच याचा रिझल्ट तुम्हाला अजून जास्त चांगला बघायला मिळेल. I hope तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचे काय अदर टॉपिक असतील तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा, त्या टॉपिक्सवर मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. Friends, आत्तासाठी एवढंच. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care. Video बघितल्याबद्दल धन्यवाद.